नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं स्वागत आहे Market Update Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आताच्या आपण पाहणार आहोत आजचेच म्हणजे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. त्यापूर्वी तुम्ही चॅनल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी बेल प्रेस करा. तर लासलगाव येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार नऊशे एक रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव सात हजार नऊशे एक रुपये आणि सर्वसाधारण पण सात हजार नऊशे एक रुपये. कारंजा येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार पाच रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये. मानोरा येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार आठशे सदतीस रुपये. अकोला येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार सहाशे रुपये. अमरावती येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार सातशे पन्नास रुपये. यवतमाळ येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार नऊशे तीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार सहाशे पासष्ट रुपये. चिखली येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार सातशे पन्नास रुपये. हिंगणघाट येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार पाचशे पाच रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार तीनशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार शंभर रुपये. वाशिम अनसिंग येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये. अंमळनेर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार रुपये, जास्तीत जास्त पण सात हजार रुपये आणि सर्वसाधारण पण सात हजार रुपये. चाळीसगाव येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव पाच हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार नऊशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. पाचोरा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार सहाशे रुपये. हिंगोली खानेगाव नाका येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार सातशे रुपये. सावनेर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार चारशे चाळीस रुपये. चांदूर बाजार येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार आठशे पन्नास रुपये. लोणार येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार साठ रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार पाचशे तीस रुपये. आवळा शहाजानी येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार आठशे पन्नास रुपये. कळंब धाराशिव येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त पण नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण पण नऊ हजार पाचशे रुपये. बुलढाणा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये. सिंधी सेलू येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार रुपये. दुधनी येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार दोनशे पाच रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये.
काटोल येथे लोकल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार दोनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार शंभर रुपये. माजलगाव येथे पांढरवटी तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार सातशे रुपये. बीड येथे पांढरवटी तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार चारशे एक रुपये, जास्तीत जास्त पण नऊ हजार चारशे एक रुपये आणि सर्वसाधारण पण नऊ हजार चारशे एक रुपये. गेवराई येथे पांढरवटी तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार रुपये. गंगापूर येथे पांढरवटी तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आठ हजार रुपये. वैजापूर शिरूर येथे पांढरवटी तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार पाचशे ब्याण्णव रुपये. औराद शहाजानी येथे पांढरवटी तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार एक रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार पाचशे शेहेचाळीस रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.